तेवीस जुलै दोन हजार अठराचा तो सोमवार. गुजरातमधील पालडी भागातल्या प्रभुवंश अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या हिरेन आणि जागृती राठोड ह्यांच्या आयुष्यात अचानक अंधार आला. मध्यरात्री एका आंतरराष्ट्रीय नंबरवरून त्यांना एक फोन आला आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. फोनवरून त्यांना सांगितलं गेलं होतं की त्यांचा एकुलता एक मुलगा मौलिन ऑस्ट्रेलियामध्ये एका गंभीर अपघातात जखमी झाला असून तो सध्या हॉस्पिटलमध्ये आहे. हे ऐकल्यावर हिरेन आणि जागृती हे दोघंही हादरून गेले. मुलगा विदेशात, हजारो किलोमीटर दूर आणि इकडे काळजाचा ठोका चुकलेला. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी तातडीने व्हिसा, तिकीट आणि अन्य तयारी सुरू केली. पण पुढचा दिवस म्हणजे चोवीस जुलै तो आणखी भयानक ठरला, कारण त्या दिवशी सकाळी आलेल्या एका फोनने त्यांना कायमचं काळ्या अंधारात ढकलून दिलं. फोन असा होता की मौलिन आता हयात नाही. नमस्कार, तुम्ही पाहताय इरी कथा. या चॅनलवरून आम्ही सत्य घटनांवर आधारित crime stories तुमच्यासमोर घेऊन येत असतो. अशाच रंजक कहाण्या ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मौलिन केवळ चोवीस वर्षांचा होता. अभ्यासात हुशार, नम्र स्वभावाचा आणि त्याचं एकच स्वप्न होतं, ते म्हणजे ऑस्ट्रेलियात शिकून आईवडिलांचं नाव मोठं करण्याचं. त्याच्या या स्वप्नपूर्तीसाठी वडिलांनी स्वतःचा बंगला विकलेला होता आणि तो गेली चार वर्ष Melbourne मधील चार्ल्स स्टुअर्ट युनिव्हर्सिटीमध्ये अकाउंटन्सीचा अभ्यास करत होता. शिकत असतानाच तो फूड डिलिव्हरीचा पार्ट टाईम जॉब देखील करत होता, केवळ आईवडिलांवरचा आर्थिक भार हलका करण्यासाठी. मात्र ऑस्ट्रेलियन मीडियामधून जे काही समोर येत होतं त्यावर विश्वास ठेवणं अशक्य होतं. ही बातमी भारतीय पालकांसाठी तर फारच अनाकलनीय होती. त्यांच्या नजरेतला मौलिन असा नव्हता, परंतु अनेकदा वास्तव आणि आपली कल्पना यांच्यामध्ये एक खोल दरी असते. मौलिन शांत, खेळकर आणि अभ्यासू होता. त्याला क्रिकेट आवडायचं आणि सगळ्यांना तो हसवायचा. प्रोफेसर देखील त्याच्यावर खुश होते, इतके की त्याला पदवी पूर्ण होण्याआधीच जॉबची ऑफर मिळालेली होती. दोन हजार अठरामध्ये जानेवारी महिन्यात मौलिन अचानक भारतात परतला आईवडिलांना सरप्राईज देण्यासाठी. तेव्हा मकर संक्रांती साजरी करताना त्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये परतताना मौलिनने वचन दिलं होतं, नोव्हेंबरमध्ये मी येईन आणि मग तुम्हाला तिथं घेऊन जाईन. परंतु नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. काही महिन्यातच एक अनपेक्षित फोन कॉल त्यांच्या आयुष्याचा शेवटचा आनंदही हिरावून नेणारा ठरला. ऑस्ट्रेलियन पोलीस, मीडिया आणि सोशल मीडिया एका गोष्टीचा धागा पकडत होते, मौलिनचं ऑनलाईन डेटिंग प्रोफाईल. पण असं काय घडलं होतं त्या डेटमध्ये? त्याच्या मृत्यूमागचं खरं कारण काय होतं? त्याच्या पालकांना त्याच्या आयुष्याचा हा पैलू माहीत का नव्हता?
मोलिनचा मृत्यू अपघात होता की तो एक घातपात होता, हे सगळं अजूनही अनेक प्रश्न मागे ठेवत होतं. ऑस्ट्रेलियातल्या Melbourne मधील राहत असताना देखील मोलिन नेहमीच आपल्या जबाबदाऱ्या, अभ्यास आणि कामाबाबत अत्यंत गंभीर होता. पण विदेशात अनेक वर्ष राहिल्यानंतर त्याच्यावर पश्चिमेकडील संस्कृतीचा हळूहळू प्रभाव वाढू लागला होता. आईवडिलांनी दिलेले संस्कार, भारतीय परंपरेची जाणीव हे सगळं त्याच्या स्वभावात खोलवर रुजलेलं जरी असलं तरी नव्या जगात वावरताना तो स्वतःशीच संघर्ष करत होता. एकीकडे संस्कार तर दुसरीकडे आधुनिकतेच्या मोहाचा झपाटा. तो स्वतःही कधीकधी गोंधळून जात होता. त्या बदलत्या वातावरणात आजूबाजूच्या तरुणांना पाहून मोलिनलाही डेटिंग आणि हुकअप संस्कृतीमध्ये उत्सुकता वाटू लागली. म्हणूनच एक दिवशी त्याने ऑस्ट्रेलियामधल्या अत्यंत लोकप्रिय डेटिंग ॲप म्हणजेच प्लेंटी ऑफ फिश यावर आपलं प्रोफाईल तयार केलं. फूड डिलिव्हरीचं काम संपवून मोलिन घरी आला आणि प्लेंटी ऑफ फिशमध्ये स्क्रोल करताना त्याला जेमी ली नावाच्या एकोणीस वर्षांच्या मुलीचं प्रोफाईल दिसलं. ती सनबरी विक्टोरिया येथे राहत होती, म्हणजेच मोलिनपासून फार दूर नव्हती. मोलिनने तिला मेसेज केला आणि जेमी ऑनलाईनच होती. फक्त सात मेसेजेसमध्ये जेमीने मोलिनला आपल्या घरी बोलवलं. इतकंच नव्हे तर या संवादातून असं स्पष्ट होतं की दोघांचाही हेतू एकच होता, तो म्हणजेच वन नाईट स्टँड, म्हणजेच एका रात्रीपुरते शरीरसंबंध. काहीही भावना नाही, कोणतीही बांधिलकी नाही. परंतु इथेच ही गोष्ट एका वेगळ्या वळणावर जाते. जेमीचं प्रोफाईल अत्यंत विचित्र होतं. तिच्या बायोमध्ये अत्यंत अंधारमय, विचित्र आणि विकृत फॅन्टसीजबद्दलची माहिती होती. वॅम्पायर्स, बॉन्डेज आणि इतर अनेक विचित्र गोष्टी. मात्र या सगळ्या गोष्टींच्या विपरीत मोलिन त्या अनुभवासाठी तयार झाला. त्याच दिवशी संध्याकाळी आठ वाजता मोलिन जेमीच्या घरी पोहोचतो, परंतु तो त्या घरातून परत कधीही बाहेर येणार नव्हता. नऊ वाजता सनबरी पोलिसांना एक कॉल येतो. मला वाटतंय मी एकाला मारलंय. मला मारायचं नव्हतं, पण तरीही मी मारलंय. तो माझ्या जवळ आला आणि मी त्याचा गळा आवळला. तो माझ्या बेडवरच पडलाय. It feels so good. मला खूप छान वाटतंय. मला त्याला मारायचं नव्हतं, पण मला वाटतं मी त्याला मारलंय. I think I have killed someone. हा आवाज पोलिसांच्या ओळखीचा होता. त्यांनी उशीर न करता त्या पत्त्यावर धाव घेतली. तो आवाज दुसरा तिसरा कोणाचा नसून जेमी ली हिचाच होता. पोलिसांनी जेमीच्या घरात प्रवेश करताच बेडरूममध्ये एक तरुण बेशुद्धावस्थेत त्यांना दिसला. त्याच्या गळ्यात वायरचा दोर बांधलेला होता आणि त्याचं शरीर थंड पडलेलं होतं. तो तरुण म्हणजेच Maulin Rathod. ॲम्ब्युलन्समध्ये त्याला सनशाईन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण काही तासातच त्याच्या मृत्यूची बातमी आली. पोलिसांनी त्वरित जेमीला अटक केली. मात्र जेमीवर त्याचा जराही परिणाम झालेला नव्हता. ती शांत होती. आपल्या हातून काहीतरी चुकीचं घडलंय अशी कुठलीही भावना तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हती.
तपासात जे काही समोर आलं ते अंगावर शहारे आणणारं होतं. जेमीने त्या दिवशी गुगलवर सर्च केलं होतं, how to kill someone, कोणाला कसं ठार मारावं, ten steps to commit a murder and get away with it, I want to kill someone for fun. हे स्पष्ट होतं की जेमीने आधीच ठरवून ठेवलं होतं की त्या रात्री तिच्या घरी जो कोणी येईल त्याला ती मारणार होती. त्या रात्री मोलिन तिच्या जाळ्यात अडकला. जेमीने त्याला सांगितलं की ती रोल प्लेमध्ये रस घेते. मोलिनने तिला स्पष्ट सांगितलं की मी शिकायला तयार आहे, परंतु कृपया मला दुखवू नकोस. जेमीने त्याचा विश्वास संपादन करण्यासाठी सांगितलं की तुला जर त्रास झाला तर फक्त टॅप कर, मी थांबेन. मात्र ते रोल प्ले नव्हतं, तो एक काळजीपूर्वक आखलेला खुनी प्लॅन होता. ती त्याच्या छातीवर बसली, आधी उशीने आणि मग हाताने त्याचा गळा दाबू लागली. मुलीने एक नाही तर अनेक वेळा टॅप केलं, परंतु ती थांबली नाही. त्याच्या असहाय्य धडपडीनंतर शेवटी तिने आपल्या बेडच्या कॉर्डने त्याचा गळा एवढ्या जोरात आवळला की त्याने शेवटचे श्वास घेतले. It will be over soon, it will be okay, हे शब्द ती त्याच्या कानात कुजबुजत राहिली. मोलिनचं आयुष्य तिथेच संपलं. एक संस्कारी मेहनती मुलगा केवळ एका चुकीच्या कुतूहलामुळे मृत्यूला कवटाळून गेला. काही क्षणातच मोलिनचा मृत्यू झाला. जेव्हा तो ऑस्ट्रेलियामधल्या एका डेटिंग ॲपवरच्या मुलीच्या घरी फक्त थोडी मजा करण्याच्या उद्देशाने गेला होता, त्याला त्याची कल्पनाही नव्हती की तो त्याचा शेवटचा दिवस असेल. ही घटना संपूर्ण ऑस्ट्रेलियामध्ये एक चर्चेचा विषय बनली होती. एक मेहनती भारतीय विद्यार्थी जो आपलं करिअर आणि कुटुंबासाठी धडपड करीत होता, त्याची हत्या फक्त एखाद्या विकृत कल्पनेच्या मोहापायी झालेली होती. पोलिसांच्या तपासात असं उघड झालं की जेमी लहानपणापासूनच खूप अस्थिर आणि हिंसक स्वभावाची होती. ती दहा वर्षांची असताना तिला स्टेट केअर सेंटरमध्ये ठेवण्यात आलं होतं. अनेकदा तिला केअरटेकर्ससह विशेष देखरेखीखाली ठेवावं लागत असे, कारण तिच्या आक्रमक आणि अनिश्चित वागणुकीमुळे ती धोकादायक बनलेली होती. काही लोकांनी तिला शेप शिफ्टिंग डिमन म्हणजे रूप बदलणारा सैतान असे देखील म्हटलं होतं. ती अचानक रागवायची, ओरडायची आणि समोरच्यांवर हल्ला देखील करायची. अशा एका व्यक्तीला जी केवळ अठरा वर्षांची झाली म्हणजेच सज्ञान झाली असं समजून स्वतःच्या जबाबदारीवर सोडण्यात आलं. सरकारने तिला कोणतीही निगराणी दिलेली नाही. जेमीची मानसिक स्थिती पूर्णतः अस्थिर होती. ती स्वतःच म्हणाली की तिच्या आत दोन व्यक्तिमत्व आहेत, एक चांगलं आणि एक राक्षसी. आणि जेव्हा ती मोलिनला मारत होती तेव्हा त्या राक्षसी बाजूने तिचा संपूर्णपणे ताबा घेतलेला होता. तिनं असंही सांगितलं की तिला वाटत होतं की मोलिन तिच्या तावडीतून सुटेल आणि पोलिसांना सर्व काही सांगेल, परंतु दुसरं व्यक्तिमत्व ते तिला थांबू देत नव्हतं. एका वर्षांसाठी वैद्यकीय देखरेखीखाली तिला ठेवण्यात आलं आणि शेवटी दोन हजार एकोणीसमध्ये तिच्यावर खटला सुनावण्यात आला.
मोलिनच्या आईवडिलांना या प्रकरणात प्रचंड मानसिक यातना सहन कराव्या लागल्या. त्यांनी मुलाला ऑस्ट्रेलियाला शिकवण्यासाठी पाठवलं, त्याच्या स्वप्नासाठी स्वतःचं घर विकलं आणि त्याच मुलाचं प्रेत बारा दिवसांनी भारतात परत आलं. स्थानिक गुजराती समुदाय आणि मित्रांनी मिळून निधी उभा केला आणि मोलिनचं पार्थिव शरीर भारतात पाठवलं. केंद्र सरकारने मदतीचा हात पुढे करत त्या निधीचा परतावा मोलिनच्या शैक्षणिक कर्जात समाविष्ट करून घेतला. इतकं होऊनही मोलिनच्या आईवडिलांसाठी दुःख संपलेलं नव्हतं. ते रोज फोनवरून केसची अपडेट ऐकत होते. कोर्टात स्वतः हजर राहण्याची त्यांची ऐपत नव्हती. हा सगळा प्रकार केवळ एका व्यक्तीच्या मानसिक अस्थिरतेचा परिणाम नव्हता, तर ही संपूर्ण व्यवस्थेची हार होती. एक अशांत, हिंसक आणि अनियंत्रित मुलगी समाजात मुक्तपणे वावरत होती आणि कोणीही ती काय करेल याची कल्पना देखील केलेली नव्हती. या खटल्यासाठी एक ट्रायल जज देखील नेमण्यात आला होता. त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की जरी जेमी मानसिक रुग्ण असली तरी ती सायकोसिसमध्ये नव्हती, म्हणजेच ती खून करताना संपूर्णपणे शुद्धीत होती. तिच्या कृतींचे काय परिणाम होतील याची तिला संपूर्ण जाणीव होती. अठरा दिवस चाललेल्या या खटल्यामध्ये केअरटेकर्स, मानसोपचार तज्ज्ञ आणि जेमीच्या पोलिसांना दिलेल्या मुलाखतीचे रेकॉर्ड सर्वांसमोर सादर करण्यात आले. त्यामध्ये तिने मान्यही केलं होतं की मोलिनला मारल्यावर तिला छान वाटलं. ती म्हणाली की माझ्या आयुष्यात आधीच एवढं दुःख होतं की मोलिनला मारल्यावर मला काहीतरी अचीव केल्यासारखं वाटलं. या सगळ्या गोष्टी ऐकूनही ज्युरीने एक वेगळाच निकाल दिला. ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये कोर्टाने जेमीला फक्त नऊ वर्षांची शिक्षा सुनावली, तीही मॅनस्लॉटर म्हणजेच अनावधानाने झालेली हत्या या गुन्ह्यासाठी. हा निकाल मोलिनच्या पालकांनाच नव्हे तर संपूर्ण समाजाला देखील धक्का देणारा होता. जेमीने स्वतः मान्य केलं होतं की तिला हत्या केल्यावर समाधान वाटलं, परंतु तरीही ज्युरीने हे ठरवलं की मोलिनला मारण्याचा हा जेमीचा हेतू नव्हता. त्याच्याही पुढे धक्का देणारी गोष्ट म्हणजे अर्ली रिलीज प्रोग्राम म्हणजे चांगल्या वागणुकीअंतर्गत शिक्षेत कपात होण्याची जी तरतूद असते त्या तरतुदीअंतर्गत जेमीची शिक्षा अधिक कमी करण्यात आली. म्हणजेच फक्त तीन वर्षानंतर दोन हजार तेवीसच्या शेवटी तिला सोडून देण्यात आलं. तुरुंगात असतानाही तिने इतर कैद्यांवर हल्ला केलेला होता, हत्येच्या धमक्या दिलेल्या होत्या, परंतु आजही ती समाजात मोकळी फिरत आहे, कदाचित अजून एखाद्या मौलिनच्या शोधात. ह्या आणि अशा अनेक रंजक कथा ऐकण्यासाठी आमच्या इरी कथा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आमच्या कथा आवडत असतील तर आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. एखादी नवीन कथा आमच्याकडून ऐकण्याची असल्यास कमेंटमध्ये नक्की त्याबद्दल सांगा आणि ह्या कथेबद्दल देखील तुम्हाला जे काय वाटतं ते कमेंटमध्ये कळवा. तुम्ही पाहताय इरी कथा.